नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत राज्यात महायुतीनं जोरदार मुसंडी मारली आहे, तर जालना जिल्ह्यात महाविकास आघाडीला भुईसपाट करत महायुतीच्या 5 पैकी 5 जागा निवडून आल्या. महायुती सरकारनं आणलेल्या लाडकी बहीण योजनेमुळे राज्यात महायुतीच्या उमेदवारांनी निवडणुकीत बाजी मारल्याची चर्चा आहे. दरम्यान आता राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार याची खेड्यापाड्यात जोरदार चर्चा सुरू झाली आणि राज्याचा मुख्यमंत्री नेमका कोण होणार यावर जालना जिल्ह्यातील महिलांनी बिनधास्तपणे त्यांची मतं मांडली आहेत आणि या महिलांची मतं जाणून घेतली आहेत आमचे प्रतिनिधी लक्ष्मण सोळंके यांनी.
बोल बिंदासमध्ये आपण आज आहोत बदनापूर तालुक्यातल्या सागरवाडीमध्ये. आपण बघू शकतो की जालना जिल्ह्यात सर्वाधिक मतदान हे महिलांनी केलेलं आहे. निश्चितपणे या मतदारसंघातून महिलांनी या ठिकाणी मतदान केल्यामुळे महायुतीचे 5 आमदार निवडून आलेले. आपण बघू शकतो, आपण या कापसाच्या शेतात आहोत की ज्या ठिकाणी या महिला कापूस वेचत आहेत, ज्या लाडक्या बहिणी त्या कापूस वेचतात. ताई, मला काय सांगाल, तुमच्या मतदानावर पाचही मतदारसंघातून महायुतीचे आमदार निवडून आले आणि राज्यात पण महायुतीचं सरकार स्थापन होईल अशी अपेक्षा आहे. मात्र आता मुख्यमंत्री कोण होणार?
सर, आमचं देवेंद्र फडणवीसजी आम्हाला मुख्य हे मंत्री पाहिजे, हे सरकार त्यांचं पाहिजे आणि नारायण कुचे साहेब आमचं त्यांना मंत्रिपद पाहिजे आणि अजितदादा यांना पण पद भेटावं हे आमची हे आहे. आणि आपलं शिंदे साहेबांना पण.
शिंदे साहेबांनी ते लाडकी बहीण योजना चांगल्यापणे,
आणि लाडकी बहीण योजना म्हणजे आम्ही खूप चांगलं म्हणजे आमच्या भावाला खूप चांगलं हे केलं आणि आम्हाला खूप आनंद वाटलं की आमच्या भावानं आमची म्हणजे हे चालू केली म्हणून योजना आणि आम्हाला खूप आभारी वाटलं सर म्हणजे आमच्या साहेबांच्या वरती. आणि आम्हाला असंच आमच्या सरांना म्हणजे त्यांना आमच्याकडून खूप म्हणजे शुभेच्छा साहेबांना.
पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस का?
सर खूप म्हणजे त्यांना चांगलं काम पण केले आणि लाडकी बहीणसाठी त्यांना खूप चांगलं हे पाऊल उचललं, तिच्यामुळं सर आम्ही सरांना खूप चांगलं म्हणजे आभारी मानतो.
आपल्यासोबत आणखी काही महिला आहे की आपण बघू शकतो की त्या इथं आजी आहे. आजी, मला काय सांगाल, यावर्षी मतदान केलं, तुमच्या मतावर आमदार निवडून आले, खासदार पण निवडून आले, आता सरकार पण स्थापन होणार आहे, काय वाटतं तुम्हाला,
चांगलं वाटतं ना आम्हाला.
कोण मुख्यमंत्री झाला पाहिजे?
ते देवेंद्रचे मुख्य मग नाव नाही ऐकू, हा देवेंद्र आणि नारायण कुचे आमचे मंत्री बनायला पाहिजे.
नारायण कुचे मंत्री बनायला पाहिजे, कोण?
आता त्याने आम्हाला पगारी चालू केल्या, त्याने आम्हाला घरकुल दिले, त्याने आम्हाला रोडाचं काम केलं, त्यानं आता लाडक्या बहिणीची आम्हाला पगारी दिल्या, तर आम्हाला असा आनंद झाला.
हा हा हम्म हम्म
याच्यासाठी आम्हाला तेच भाऊ पाहिजे.
शिंदे साहेब व्हा असं तुम्हाला वाटत नाही का, एकनाथ शिंदे
हा पाहिजे, ते बी पाहिजे आम्हाला, शिंदे साहेब बी पाहिजे ना,
आणि अजित पवार?
ते पण पाहिजे.
मग तिघ तिघ मुख्यमंत्री कसे होणार,
ते जण एक होणार ना सर, एकच होणार मुख्यमंत्री, एकच होणार सर.
मग कोण होणार?
आणि देवेंद्र होणार ना मुख्यमंत्री.
आपल्यासोबत आणखी काही या ठिकाणी शेतात काम करताना महिला आहे. मला दीदी काय सांगशील, तू लाडकी बहीण योजनेत बसली होती?
हो.
हा, मग कोणता भाऊ मुख्यमंत्री झाला पाहिजे तुझा?
हो. देवेंद्र फडणवीस.
हा, कशामुळं?
देवेंद्र फडणवीस. त्यांनी चांगले कामं केले, आम्हाला रोड बनवले, असे खूप सारे कामं त्यांनी चांगले केले, म्हणून देवेंद्र फडणवीस हे झाले पाहिजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दादा पवार झाले पाहिजे आणि एकनाथ शिंदे झाले पाहिजे.
आणि एकनाथ शिंदे तर आता लोक मुख्यमंत्री होते, मग आता त्यांना कोण नाही?
परत पाहिजे.
आपल्यासोबत आणखी काय ताई, मला काय सांगाल, तुम्ही कापूस वेचताय, काय कापसाची परिस्थिती कशी आहे राज्यात? परिस्थिती आता महायुतीचं, तुमच्या महिलांच्या मतावर आता महायुतीचं सरकार आलेलं आहे, तुम्हाला काय वाटतं की कोण मुख्यमंत्री झालं पाहिजे?
देवेंद्र फडणवीस.
कशामुळं? एकनाथ शिंदे आहे, अजित पवार आहे.
त्यांनी चांगले कामं केलेत. त्यांनी पगार आणि ते चांगले केले.
आजी काय चाललं शेतात, काय काम चालू आहे?
कापूस येणं चालू आहे ना, कापूस येणं चालू आहे, बरं आहे,
हा, कसं आहे कापूस, कसं आहे आवरेज, कसं निघलं?
चांगलं निघलं.
बरं, आता तुमच्या मतावर राज्यात सरकार येण्याची शक्यता आहे, कोण मुख्यमंत्री झालं पाहिजे?
हा, एकनाथ फडणवीस,
हा?
देवेंद्र, देवेंद्रची पाहिजे, एकनाथ शिंदे पण पाहिजे आणि नारायण कुचे पाहिजे.
हा? आणि एकनाथ शिंदे? नारायण कुचे कसे मुख्यमंत्री होईल?
त्यानं कामाला फार गेलेले आमच्या गावात, चांगलं रोडचे याचे आणि पगारी चालू केल्या महिलांचे सगळे, आणि फार मोठं काय रोडाचे काय घरकुल आणि काय पगारी चालू केले, सभा मंडप दिले आमच्या गावात, आणि तेच मंत्री पाहिजे आम्हाला.
हा हा हा, मंत्री म्हणून नारायण कुचे पाहिजे. आपण बघू शकतो की या ठिकाणी ज्याप्रमाणे मुख्यमंत्री पदासाठी जसं देवेंद्र फडणवीस पाहिजे किंवा एकनाथ शिंदे पाहिजे अशी प्रतिक्रिया आहे, तसंच नारायण कुचे यांनाही मंत्रीपद मिळालं पाहिजे अशी अपेक्षा आहे. आजी काय सांगाल, मतदान केलं होतं का?
केलं ना साहेब, केलं
हा, मग कसं राहिलं मतदान तुमचं?
मतदान.
तुम्ही ज्याला केलं ते निवडून आले का?
हा, आले ना निवडून, कमळाच्या फुलावर दिलं ना मत.
हा हा का?
मग
हा, मग कोण मुख्यमंत्री झालं पाहिजे आता?
मुख्यमंत्री आपल्याला आता येतो शिंदे साहेब झालेच पाहिजेत, नारायण तुपे साहेब झालेच पाहिजेत.
हा हा हा,
आमच्या गाय गरिबाच्या लय कामं पडलं साहेब त्यानं. आणि ते ते तुम्ही म्हणते ते नाव मला या, ते बी झालेच पाहिजेत.
अच्छा
आम्हाला सगळं सामान द्या साहेब.
अच्छा अच्छा.
हो, आम्ही गरीब लोक आहेत, आम्हाला सगळं सामान द्या.
काय काय लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
हा, मिळाली.
हा, मग तुमच्या लाडक्या बहिणीवर आता ते सरकार निवडून आलं, मग आता तुम्हाला देवेंद्र फडणवीस पाहिजे, एकनाथ शिंदे पाहिजे का अजित पवार पाहिजे?
आता ते नाव मला आता ते शिंदे साहेब पाहिजेत, ते साहेब पाहिजेत.
मग तिघ तिघाला मुख्यमंत्री कसं करणार?
होत्यात गाय गरिबाचा आशीर्वाद त्याच्यावर होत्यात.
हा, आपण बघू शकतो आपल्यासोबत आणखी एक आजी आहे. आजी काय चाललं शेतात, काम कसे चालू आहे?
शेतात काम चालू आहे आता, जसं आलं तसं करतो आम्ही.
हा हा
त्या परिस्थितीनं जशी परिस्थिती तशी करतो आम्ही, तशा परिस्थितीनं तुम्ही तुमच्या सवलतीनं कोणी मुख्यमंत्री तरी तुम्ही करू शकता सगळ्याच्या.
हा का?
आमच्याच महिलाच्या सहमतीनं कसं काय करशाल?
आता
आमच्या गारानं जमीन झाल्या पाहिजे, साधारण मिळायला पाहिजे.
आता महिलांनी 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 आता मोठ्या प्रमाणात महिलांनी आता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतदान केलेलं आहे.
हा
तुम्हाला काय वाटतं मग, तुमच्या महिलांच्या मतावर आता सगळे आमदार निवडून आलेले, मग मुख्यमंत्री आता देवेंद्र फडणवीस पाहिजे की एकनाथ शिंदे पाहिजे तुम्हाला?
नारायण कुचे पाहिजे, एकनाथ शिंदे पाहिजे आम्हाला. जे आमची काळजी घेणार गरीबाची ते पाहिजे आम्हाला.
अच्छा, आपण बघू शकतो की या ठिकाणी महिलांच्या आता संमिश्र अशा प्रतिक्रिया येत आहेत. मात्र ग्रामीण भागातल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्याकडून मात्र या ठिकाणी आपण बघू शकतो की या विधानसभा मतदारसंघात त्यांनी अनेक भागामध्ये मोठ्या प्रमाणात ज्या महिलांनी या ठिकाणी मतदान केलेलं आहे त्या महिलांनी आता या ठिकाणी देवेंद्र फडणवीसच राज्याचे मुख्यमंत्री व्हावे अशी या ठिकाणी त्यांच्या तोंडून त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. Laxman Solunke, NDTV Marathi, Sagarwadi, Jalna.